आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास.
धक्कादायक! कोल्हापूर पोलिसातील कर्मचारीच आंतरजिल्हा बनावट नोटा टोळीचा सदस्य, कोट्यावधींच्या बनावट नोटा जप्त. मिरजेतील महात्मा गांधी चौक पोलिसांनी एका अत्यंत धक्कादायक कारवाईत बनावट भारतीय नोटांचे उत्पादन, छपाई, साठा आणि वितरण करणाऱ्या आंतरजिल्हा टोळीचा पर्दाफाश केला आहे. या कारवाई दरम्यान बनावट नोटा तयार करणाऱ्या टोळीतील पाच संशयित आरोपींना अटक करण्यात आली असून यामध्ये कोल्हापूर पोलीस दलातील एका पोलीस कर्मचाऱ्याचाही समावेश असल्याने खळबळ उडाली आहे. पोलिसांनी कोल्हापुरातील एका कंपनीवर छापा टाकून तब्बल 1,11,06,900 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. या संपूर्ण कारवाईमुळे पोलीस दल हादरून गेले आहे. महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याच्या पथकाने ही मोठी कारवाई यशस्वी केली. जप्त केलेल्या मुद्देमालामध्ये 500 रुपयांच्या 98,43,500 रुपये मूल्याच्या बनावट नोटा आणि 200 रुपयांच्या 85,800 रुपये मूल्याच्या बनावट नोटांचा समावेश आहे. बनावट नोटांच्या या प्रचंड साठ्यासोबतच पोलिसांनी नोटांच्या छपाईसाठी वापरलेला लॅपटॉप, प्रिंटर आणि इतर संबंधित साहित्य तसेच विना नंबर प्लेटची इनोव्हा गाडी देखील जप्त केली आहे. या प्रकरणी पोलिसांनी एकूण पाच संशयित आरोपींना अटक केली आहे. त्यांची नावे खालीलप्रमाणे: सुप्रीत काडाप्पा देसाई, वय 22, राहणार गडहिंग्लज; राहुल राजाराम जाधव, वय 33, राहणार लोकमान्यनगर, कोरोची; इब्रार आदम इनामदार, वय 44, राहणार कोल्हापूर; नरेंद्र जगन्नाथ शिंदे, राहणार कोल्हापूर; सिद्धेश जगदीश म्हात्रे, वय 38, राहणार मुंबई. या पाच आरोपींपैकी संशयित आरोपी इब्रार आदम इनामदार हा कोल्हापूर येथील पोलीस दलात पोलीस कर्मचारी असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. पोलीस कर्मचाऱ्याचाच बनावट नोटांच्या टोळीत सहभाग असल्याने हे प्रकरण अधिक गंभीर बनले आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी मिरज येथे पत्रकार परिषद घेऊन या संपूर्ण कारवाईची माहिती दिली. या गंभीर गुन्ह्याच्या तपासासाठी पोलिसांनी अत्यंत कठोर पावले उचलली आहेत. या पत्रकार परिषदेला अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, मिरज शहर पोलीस निरीक्षक किरण रासकर यांची उपस्थिती होती. या उत्कृष्ट आणि धाडसी कारवाईबद्दल जिल्हा पोलीस अधीक्षकांनी महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशनच्या पथकाला बक्षीस देण्याची घोषणा केली आहे. सदरची कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांच्या मार्गदर्शनाखालील पथकाने केली. पोलिसांनी या टोळीच्या मुळापर्यंत पोहोचून या बनावट नोटांच्या वितरणाचे जाळे उद्ध्वस्त करण्यासाठी तपास सुरू केला आहे. पोलीस दलातील कर्मचारीच आरोपी असल्याने या प्रकरणाची व्याप्ती आणि त्याचे आंतरजिल्हा कनेक्शन पाहता पोलीस यंत्रणेने या टोळीवर कडक कारवाई करण्याची तयारी दर्शवली आहे.
मध्ये महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन लाईक 256/25 गुन्हा हा दाखल करण्यात आलेला आहे, ज्यामध्ये कलम 178, 179, 180 आणि 181 भारतीय न्यायसंहिता याखाली तो गुन्हा दाखल आहे, ज्यामध्ये 500 आणि 200 रुपयाच्या बनावट नोटा बनवण्यात आलेल्या आहेत. यामध्ये महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशनच्या प्रभारींनी आणि त्यांच्या टीमनं अतिशय मेहनतीनं हा बनावट नोटांचा व्यापार उघडकीस आणलेला आहे. याच्यामध्ये एकूण 5 आरोपी निष्पन्न केलेले आहेत. या 5 आरोपींना माननीय न्यायालयासमोर आम्ही हजर करून त्यांचा पोलीस कस्टडी पण घेण्यात आलेली आहे. यामध्ये अधिकचा तपास पोलीस करत आहेत, ज्यामध्ये या बनावट नोटांच्या व्यापाराचे धागेदोरेही पुढं आणखीन कुठं आहेत का याबद्दलचा तपास केला जाणार आहे. यामध्ये एकूण 99,56,300 रुपये दराच्या चलनी नोटा त्या ठिकाणी जप्त करण्यात आलेल्या आहेत. ज्या बनावट नोटा आहेत, त्याचबरोबर इतर साहित्य, नोटा बनवण्याचं जे साहित्य आहे आणि एक विना नंबर प्लेटची इनोव्हा गाडी ही सुद्धा जप्त करण्यात आलेली आहे. असे मिळून हा एकंदरीत 1,11,06,900 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलेला आहे. आणि मला विश्वास आहे की ज्या नजीकच्या काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागू शकतात, त्याकरता ही अत्यंत प्रभावी आणि महत्त्वाची कारवाई या ठिकाणी करण्यात आलेली आहे. माझं आपल्या माध्यमातून सर्व नागरिकांना पण आव्हान असणार आहे की आपणही आपल्या निदर्शनास असा कुठं चुकीचा प्रकार आला असेल तर तात्काळ पोलीस प्रशासनाला आणि स्थानिक सर्व राष्ट्रीयकृत बँका ज्या आपल्या नजीकच्या आहेत त्याच्या मार्फतीने आपण ही खात्री करू शकता आणि त्या ठिकाणी पोलिसांना माहिती देणं गरजेचं आहे, जेणेकरून हा प्रकार कुठे असेल तर आम्हाला उघडकीस आणता येईल. ज्या अधिकारी अंमलदारांनी या कारवाईमध्ये सहभाग घेतलेला आहे त्या सर्वांचा आम्ही कौतुक करतो. अतिशय चांगली कामगिरी या ठिकाणी करण्यात आलेली आहे आणि त्यांना योग्य तो रिवॉर्ड पण आम्ही बक्षीस पण त्या ठिकाणी स्वतः आमच्या स्तरावर देणार आहोत आणि आमच्या वरिष्ठांनाही ती शिफारस आम्ही करणार आहोत.